सर्वप्रथम सर्वांना सादर दंडवत प्रणाम. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण त्रेतायुगातील एक ऐतिहासिक फार जुनी जुनी अशी एक कथा ऐकणार आहोत आणि कथेचं महन महत्त्व सांगताना आपले महानुभाव पंथातले कवी म्हणतात, रात्री परावर कथा कथिता उजेडे, ते विस्मिते मुनिवरे पुसीजे प्रभूते. असं त्याचं वर्णन महानुभाव कवींनी केलं आहे. कथेतून तत्वबोध होतो, नीतिबोध होतो, आत्मबोध होतो, कथेत सामर्थ्य असतं, ते वेदक असतं. हे संस्कार सूत्र आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची कथा प्रेरणा देते आणि सर्व धर्म सारखेच आहेत असं आपल्या मनाला मनामध्ये ठसून बसते. सामर्थ्याचे हे उद्गार किती सार्थक वाटतात. कथेचे संस्कार ज्ञानेंद्रियाच्या माध्यमातून आपल्याला आपल्यात संचार करतात, विकृताला संस्कृत करतात. मनुष्य हा संस्कारक्षम आहे, तो सुसंस्काराने घडतो व कुसंस्काराने बिघडतो, असा जगाचा इतिहास आहे. आणि अशीच एक सुंदर कथा आपल्याला या ईशप्राप्ती स्पीच चॅनलच्या माध्यमातून ऐकायची आहे, श्रवण करायची आहे. ही कथा त्रेतायुगातील आहे. आपल्या दोन बहिणीची कथा आहे. परमेश्वराने जीवाच्या भल्यासाठी सृष्टीरचना केली. कृतयुग नुकतेच संपले होते आणि त्रेतायुगाची वाटचाल सुरळीत चालू होऊन कित्येक वर्ष लोटली होती. या त्रेतायुगातील भक्ती धर्मा धर्माला बहार आला होता. कोणी माता पित्याची, कोणी गुरुची, कोणी बंधूची पूजा करण्यात मग्न होते. पतीला परमेश्वर मानून पतिव्रता धर्माचे काटेकोरपणे पालन करण्यात स्त्रियांमध्ये मात्र चढाओढ लागली होती. परिणाम या काळामध्ये अनेक सती सावित्री निर्माण झाल्या आणि अशाच या दोन पतिव्रता बहिणींची कथा आपण या ईशप्राप्ती स्पीच चॅनलच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. दंडकारण्यात हिरडपुरी नामक नगरात श्रोणक नावाचा अतिशय शूर, प्रतापी आणि धैर्यशील तसाच दानी राजा राज्य करत होता. त्यांच्या पत्नीचे नाव कौशिका आणि त्या उभयदातांना सांडल्या व मांडल्या अशा दोन कन्या झाल्या. दोघीही बत्तीस लक्षणी रूपसुंदरी होत्या. राजाने वडील मुलगी सांडल्या हिचा ब्रह्मपुरीच्या राजकुमाराशी विवाह करून दिला. काही दिवसांनी मांडल्या तिच्याही लग्नाची तयारी करण्यासाठी तो राजा लागला होता. तिच्या पुढे लग्नाचा विचार मांडला, प्रस्ताव मांडला, तेव्हा ती मांडल्या आपल्या पिताला म्हणजेच आपल्या वडिलाला, त्या राजाला दोन्ही हात जोडून विनंती कर करत म्हणाली, हे तात, जर आपण माझा विवाह तुम्हाला जर माझा विवाह करायचाच असेल तर माझ्या पदरामध्ये परमेश्वर पती टाकावा.
मला या संसार सुखात गोडी नाही. मी सदैव ईश्वर चिंतनात मग्न राहून त्या स्वानंद सुखाचा, त्या परमेश्वराच्या परम आनंदाचा उपभोग घेऊ शकते. राजाने अनेक प्रकारे त्या मुलीला समजवण्याचा प्रयत्न केला, तिला समजूत घालण्याचा प्रयत्न केला, परंतु तिचा आग्रह मात्र कायम राहिला. शेवटी तिचा दृढ निश्चय पाहून राजाने ममता आवरली. आपली ममता आवर्ती घेऊन संकल्प सोडला व म्हणाला, हिला परम ब्रह्म अर्पण करीत आहे. ही आता जनव्यवहारातून मुक्त झाली आहे आणि हिला ईश्वर प्राप्ती हो. आणि त्यानंतर ती साधी वल वल्कल्य धारण करून सह्याद्री पर्वतावर एका गुहेत अखंड हरिस्नाम करीत दिवस कंठू लागली. तर इकडे सांडल्या पतिव्रता धर्माचे यथायोग्य पालन करीत ब्रह्मपुरी नगरीत आपल्या पतीसह वर्तमानात आपल्या पतीसह संसार सुख उपभोगीत होती. एकदा अंगल्य नावाचा महान तपस्वी ऋषी मध्यान्हकाळी मध्यान्ह वेळी मध्यान्ह समयी भिक्षेसाठी सांडल्याच्या दाराशी उभा राहिला. तेव्हा सांडल्या अतिशय प्रेमपूर्वक पतीचे आपल्या पाय चुरण्यात गर्क होती. दाराशी उभे राहिले तरी ती उठत, ते साधू भिक्षा मागण्यासाठी दाराशी उभा राहिलेला आहे तरीही ती उठत नाही. हे पाहून अंगल्य ऋषी क्रोधित झाले. सांडल्याच्या हे लक्षात येताच ती उठली व घरातून अन्न घेऊन आली. अन्न भिक्षापात्रात पडता पडणार, अन्न भिक्षापात्रात वाढणार तोच तिने भिक्षा अन्न जमिनीवर ठेवले व लगबगीने आत जाऊन पाण्याने भरलेली कळशी आणली आणि आपल्या घराभोवती पाणी शिंपडले. हा सगळा वृत्तांत पाहून त्या ऋषीला, त्या संन्यासाला आश्चर्य वाटले होते आणि पुन्हा परत आली आणि भिक्षान्न उचलले व आदरपूर्वक त्या ऋषीला भिक्षा वाढू लागली. तो प्रसंग पाहून ऋषीने आश्चर्याने विचारले, हे भगिनी, तू हे जलसिंचन का केलेस ते अगोदर मला सांग, तरच मी तुझी या भिक्षेचा स्वीकार करेल. अंगल्य ऋषीचे वचन ऐकून तिला सत्य सांगणे भाग पडले आणि ती म्हणाली, मुनिवर, माझी भगिनी तपस्विनी झाली असून अरण्यात ती पूर्णकुटीत राहत आहे. ती दुपारच्या भिक्षेसाठी नगरात गेली असता मागे अरण्यात आग लागली म्हणून मी हे पाणी शिंपडून तिच्या झोपडीचे रक्षण केले आहे, दुसरे काहीही नाही. मांडल्या राहत होती आणि या ऋषीला आता आश्चर्यच वाटले होते. आणि खरं की खोटं याची खात्री करण्याकरता तो ऋषी त्याच पावले मांडल्या राहत होती त्या अरण्यात गेले. त्यांच्या दृष्टीत सर्व आजूबाजूचा प्रदेश जळून खाक झालेला दिसला, परंतु मांडल्याच्या पूर्ण कुटीला जरा देखील धक्का नव्हता. तो गुंफ्याजवळ गेला तेव्हा मांडल्याने आदरपूर्वक पूजा करून त्यांचा गौरव केला. नंतर त्या ऋषीने शांतपणे विचारले, हा अग्नी कसा शांत झाला?
आजूबाजूचा प्रदेश तर जळून खाक झाला, पण तुझ्या झोपडीला मात्र जरासाही धक्का लागला नाही. तेव्हा ती मांडल्या नम्रतापूर्वक उत्तर देते, मी नगरात भिक्षेसाठी गेले असता मागे अग्नीने पेट घेतला, परंतु परमेश्वराने माझ्या झोपडीचं रक्षण केलं. मांडल्या सद्गदित होऊन म्हणाली. तेव्हा तो ऋषी म्हणतो, नाही नाही, तू असे समजू नकोस, हा अग्नी तुझ्या सांडल्या नामक पतिव्रता भगिनीने शांत केलेला आहे. असे म्हणून ऋषीने पूर्व वृत्तांत कथन केला. त्या विचारात पडली, आता खरं सुख कशात आहे आणि खरं सामर्थ्य कशात आहे. इंद्रियासह आत्म्याला जे बरं वाटतं त्याला सुख म्हणतात. आणि हाच प्रश्न युद्धभूमीमध्ये जेव्हा अर्जुनाला पडला होता तेव्हा अर्जुन म्हणतो, नच श्रेयोनुपश्यामी हत्वा स्वजन महावे, युद्धाने कल्याण होईल असे मला वाटत नाही असे तो म्हणतो आणि परलौकिक सुख लाभणार नाही त्याचे मत आहे. मग कल्याण कशात आहे असाच प्रश्न आता मांडल्यालाही पडला होता. तिचं मनही चलबिचल झालं होतं. तिला असं वाटायला लागलं होतं की मी एवढी तप साधना करत आहे, माझं भिक्षान्न सेवन करत आहे आणि मी तपस्वी झाले, तेवढं सामर्थ्य माझ्या ठिकाणी नाही आणि माझी बहीण लग्न करून संसार करून तिच्या ठिकाणी माझ्यापेक्षाही जास्त सामर्थ्य आलेलं आहे. तेव्हा श्रीकृष्ण भगवंत त्या अर्जुनाला म्हणतात, देवान भावे दानेन ते देवा भाववंतु. तुम्ही देवाला काही देता तेव्हा देवही तुम्हाला देतो, निसर्गाला देता तेव्हा निसर्गही भरभरून देतो. फक्त आपल्याला आपल्या मनाला सावरावं लागतं, मनाला आवरावं लागतं आणि त्या परमेश्वराची मनोभावे प्रार्थना करावी लागते, चिंतन करावं लागतं. पण आता इथे मांडल्याची त्या तपसाधनेवरून विश्वास उठला होता, तिचा विश्वास राहिला नव्हता आणि माझे हे तप साधन काय कामाचे असं म्हणून तिने ते सर्व सोडून दिलं होतं. आणि ती म्हणायला लागली, व्यर्थ देहाचे पडणेच नव्हे का हे माझं तप साधन, माझे हे तप साधन काय कामाचे. आपल्या पतीसह संसारातील अष्टभोग भोगणारी माझी बहीण ती माझ्यापेक्षा श्रेष्ठ नव्हे काय, असे म्हणून ती ताबडतोब त्या आपल्या बहिणीकडे, त्या सांडल्याकडे गेली, तिच्या घरी गेली व सर्व वृत्तांत सांगत सांगून म्हणाली, हे भगिनी, तरी मला योग्य असा पती मिळवून दे. आता सांडल्याला ती म्हणते, तू माझं लग्न लावून दे. सांडल्याने आपल्या परीने तिला समजून सांगण्याचा प्रयत्न केला, तिला समजवून पाहिलं, परंतु मांडल्याचा आग्रह पाहून ती तिला म्हणाली, हे भगिनी, तुला हा सर्वोत्कृष्ट वैराग्य धर्म आवडतच नसेल तर मी सांगते तसं कर. उद्या सकाळी मंगल अर्चना आटोपल्यानंतर प्रातःकाळी जो सर्वात पहिल्यांदा तुला जो पुरुष दिसेल त्याच्या गळ्यात माळ घाल. आपल्या बहिणीच्या सांगण्यावरून, त्या सांडल्याच्या सांगण्यावरून मांडल्या प्रातःकाळी स्नान वगैरे आटोपल्यानंतर पानवट्यावर आपल्या पुरुषांची वाट पाहत बसली. तितक्यात तिला अतिशय घाणेरडा असा कुष्ठरोगी दिसला आणि तिने धावत जाऊन त्याच्या गळ्यामध्ये माळ घातली. कुष्ठी मात्र हा प्रकार पाहून आश्चर्याने उठला आणि खरा प्रकार लक्षात येताच तिला म्हणू लागला, आगे अगं तू श्रीमंताची लाल मुलगी लाडकी मुलगी दिसत आहेस, तरी पण मी तर एक कुचिल कुष्ठी माझ्या गळ्यात माळ का घातलीस? त्यापेक्षा एखाद्या धनवंताच्या घरी जा, तुझे भले होईल. यावर मांडल्या लीनपणे म्हणाली, मी माझे तन मन धन तुमच्या चरणी अर्पण केले आहे. यानंतर तुमच्या सर्व प्रकारे सांभाळ करीन. तेव्हापासून मांडल्या आपल्या पतीचे सर्व प्रकारे सेवा दास्य करू लागले. दिवसामागून दिवस जात होते, वर्षामागून वर्ष उलटली. एके दिवशी एके दिवशी तो कुष्ठी ब्राह्मण गुहेबाहेर बसला होता. तितक्यात त्याला एक सुकुमार सुंदर आणि लावण्य चंद्रिका जाताना दिसली. ती कोण्या श्रीमंताची गणिका होती. तिला पाहताच कुष्ठ्याच्या चित्तवृत्ती थरथरल्या आणि तो व्याकुळ झाला. आपल्यासारख्या कुष्ठ्याच्या नशिबात अशी स्वरूपा स्वरूप सम्राज्ञी कुठून येणार आहे? अशी स्त्रीची अभिलाषा बाळगणे व्यर्थच आहे, असा विचार करून तो मनातल्या मनात मात्र झुरू लागला. त्या कुष्ठ्याच्या मनातले विचार काही केला जाईना. तो दिवसांदिवस उदास व मलन मलिन उदास व अतिशय कमजोर होत चालला होता. त्याची ती अवस्था पाहून मांडल्याने त्याचे अंतरीचे मनोरथ जाणून घेतले आणि पतीची इच्छा आकांक्षा पूर्ण करू इच्छिणारी ती पतिव्रता म्हणाली, हे प्रियवरा, आपण निश्चितच असा आजपासून सहा महिन्यात ती गणिका तुम्हाला मिळेल. मांडल्या दररोज मध्यरात्रीच्या सुमारास पती आज्ञा घेऊन त्या गणिकेच्या घरी जाऊ लागली. तिच्या घरची सगळी कामे करू लागली. सुशोभित रांगोळ्या, नाना प्रकारच्या सुंदर पुष्पमाला, उत्तम असे उत्तम विडे बनवून ठेवू लागली व सूर्योदय आणि सूर्योदय होण्यापूर्वीच आपल्या गुहेमध्ये परतू लागली. जवळजवळ सहा महिने होत आले असं दररोज उत्तम सेवा दास्य घडत होतं. त्या त्या गणिकेला आपली ही चाललेली सेवा पाहून आश्चर्य वाटलं, थोडासा संशयही वाटू लागला. तिने पाळत ठेवली. पाहते तर आपल्यासारखीच एक लावण्य चंद्रिका आपले दास्य करीत आहे.
पण का तिला काही समजेना. तिने धावतच जाऊन त्या मांडल्याचे हात धरले व गहीवरून विचारू लागली, हे भगिनी, तू स्वतः सर्वांग सुंदर असूनही माझी सेवा तशी का करत आहेस? तू अशा कोणत्या संकटात सापडली आहे ते तरी सांग. तेव्हा मांडल्या सांगायला लागती, बाई ग, माझा पती कुष्ठरोगाने जर व्याकुळ झालेला आहे, कुष्ठरोगाने ग्रसित आहे, पण त्याला तुझा उपभोग घेण्याची मनस्वी इच्छा आहे. मांडल्याने सेवा दास्याचे कारण सांगून सर्व वृत्तांत कथन केला. ती गणना म्हणते, तुझ्या पतीला घेऊन मध्यरात्री ये, मी त्याची इच्छा पूर्ण करेन. तिचे हे बोलणे ऐकून, तिचे हे वचन ऐकून या मांडल्याला तर खूप आनंद झाला. तिने ताबडतोब आश्रमात जाऊन आपल्या पतीला सर्व वृत्तांत कथन केला. पतीला उत्तम प्रकारे स्नान घालून भोजन घातले व रात्र होताच त्याला खांद्यावर घेऊन ती नगराच्या दिशेने निघाली होती. अंधारी रात्र माने मनामध्ये आपलं कार्य हे पूर्ण झालं असं वाटणारं समाधान, त्यामुळे ती काहीशा ते त्यामुळे ती काहीशा हुरळलेल्या अवस्थेतच झपाझपा पावले टाकत चालली होती. जाता जाता रस्त्यात एके ठिकाणी तपसाधनेत गर्क असलेल्या मांडव्य ऋषीस कुष्ठियाचा पाय लागला होता. आता तिच्या त्या सुखाला, तिच्या त्या समाधानाला मात्र काळाची दृष्ट लागणार होती. कुष्ठियाने त्याकडे दुर्लक्ष केले, पण मांडल्या पतीला घेऊन नगराद्वारात पोहोचताच त्या ऋषीने क्रोधित होऊन शापवाणी उच्चारली, अरे कुष्ठिया, दुष्ट वासनेच्या आहारी जाऊन गणिकेचा उपभोग घेण्यास निघालास, पण मला पाय लागल्याचे भान देखील तुला उरले नाही आणि तू सूर्योदय होताच तू मृत्युमुखी पडशील, तू मरण पावशील, तू उद्याचा सूर्य पाहणार नाहीस, असा त्या ऋषीने श्राप दिला होता. त्या ऋषीच्या शाप वचना ऐकताच मांडल्याचे हृदय शहारले होते. पुढे पडणारे पाऊल मात्र मागे वळू लागले आणि तिचे पुढे पडणारे ते आणि तिचे ते पुढे पडणारे पाऊल तिथेच थबकले. सर्व कष्टावर पाणी फिरले होते. तिने पतीला तिथेच अंथरून टाकून झोपिले व विचार करू लागली. तिला दाही दिशा शून्य भासू लागल्या. काही केल्या उपाय सापडेना. शेवटी काही निश्चय करून ती तडकन उठली व हातात पाणी घेऊन निर्णायक शब्द, कठोर शब्दात बोलू लागली, जर खरोखरच मी पतिव्रता असेल तर हा सूर्यच उगवणार नाही. आणि सूर्याच्या दिशेने पाणी शिंपडून ती क्रोधायमान होऊन पुन्हा म्हणाली, हे भास्करा, तरीही तू तरी तू या भूतलावर उद्या आगमन केलंस तर निश्चितपणे मी तुला शापल्याशिवाय राहणार नाही.
सूर्याने ते सतीवचन ऐकले, तो तसाच उद्या पलीकडे लपून राहिला. सहा महिने उलटले होते तरी या पृथ्वी तलावर मात्र रात्रच होती. त्या पतिव्रतेचं वचन मात्र त्या पतिव्रतेच्या भीतीने, त्या सतीच्या भीतीने सूर्य मात्र सहा महिने उगवला नव्हता. तेव्हा नारद मुनी सत्यलोकी जाऊन ब्रह्मदेवाला सृष्टी समाचार कथन करीत म्हणाले, हे तात, सतीच्या शाप भयाने सूर्य लपून बसला आहे. सहा महिन्यापासून पृथ्वी पृथ्वीवर रात्रच अंमल आहे. तरी तत्काल काही उपयोजना करावी, काहीतरी याच्यावर उपाय शोधावा लागेल. तेव्हा नारद मुनीचे भाषण ऐकल्यावर ब्रह्मदेव आणि इंद्रासहित सर्व देवांना घेऊन मांडल्याकडे गेले. तिचे सत्वन करू लागले. ब्रह्मदेव तिला विनंती करू लागला, बाई, ही सृष्टी जणू फोल ठरली आहे. मी म्हणतो म्हणून तरी त्या सूर्याला मुक्त कर. तुम्ही म्हणता म्हणून मी सूर्याला मुक्त करेन, पण सूर्य सूर्य उगवताच माझ्या पतीचे प्राण जातील त्याचं काय? तुम्ही माझ्या पतीच्या प्राणाचे दान माझ्या पदरात टाका, म्हणजे मी सूर्याला मुक्त करते. मांडल्या अशी म्हणताच ब्रह्मदेवाने पतीला प्राणदान देण्याचे मान्य केले. तेव्हा त्या मांडल्याने, तेव्हा त्या सतीने आपल्या वचनातून त्या सूर्याला मुक्त केले. क्षणात क्षणाचाही उशीर न होता सूर्याच्या प्रभाने दिशाने दिशा उजळून निघाल्या. पण त्याच क्षणी त्या मांडल्याच्या पतीचे प्राण मात्र गेले होते. तो मांडल्याचा पती मात्र मरण पावला होता. हे पाहून आता मात्र त्या मांडल्याला सगळ्या दिशा, दाही दिशा शून्य वाटू लागल्या. तेव्हा ती ब्रह्मदेवाला आज्ञा करून म्हणाली, आता तुम्ही माझ्या पतीला जीवनदान द्या. तेव्हा ब्रह्मदेवाने अनेक प्रयत्न करून सुद्धा त्यांना यश आले नाही. तेव्हा मात्र मांडल्या संतप्त होऊन म्हणाली, अरे तुम्ही स्वतःला श्रेष्ठ असे देव समजता, मग मला असे का फसविता? तुमच्याने साधे प्रेत उठवे ना असे देव. पण लक्षात ठेवा, जर माझे पती उठले नाही तर मात्र मी तुम्हा सर्वांना शापेन. या पतिव्रतेचे असे शब्द ऐकून सगळ्यांना भीती वाटली आणि सगळे घाबरले होते. तेव्हा ब्रह्मदेवाच्या लक्षात आले, पतिव्रतेचं सहाय्य घेणे योग्य असेल. त्यांनी असा विचार करून त्यांनी लक्ष्मी, पार्वती, सावित्री या तिघी देवींना भूतलावर बोलवून घेतले. आणि त्या काळी ह्या तीन स्त्रिया, ह्या तीन देवी पतिव्रता म्हणून नवाजलेल्या होत्या. त्यांनी तत्काळ येऊन आपले पतिव्रत्याचे पुण्य खर्च केले आणि त्यांनी प्रयत्न केले, तरीही त्या मांडल्याचा पती मात्र जिवंत झाले नाही. तेव्हा मात्र आणि तेव्हा हे नारद मुनी ब्रह्मदेवांना म्हणाले, हे तात, या पृथ्वी तलावर पतिव्रता धर्माचा लोप पावला आहे की काय असे वाटायला लागले आहे. तरी एक शेवटचा प्रयत्न म्हणून अनुसयेला बोलवून घ्यावे. ती स्वयं मनूची कन्या असून बद्रिका आश्रमात अत्री ऋषीच्या सान्निध्यात राहते. तेव्हा ब्रह्मदेव त्या नारद मुनीला म्हणतात, नारदा, मग एवढे काम तूच करावे असे मला वाटते. ब्रह्मदेवांची आज्ञा घेऊन नारद मुनी लगेच अत्री ऋषीच्या आश्रमात आले. त्यांना सर्व वृत्तांत त्यांनी कथन करून या धर्मकार्यात मदत करावी अशी विनंती केली. नारद मुनीच्या विनंतीला मान देऊन अनुसया त्वरित त्या घटनास्थळी आली व हातात पाणी घेऊन संकल्प सोडित म्हणाली, जर खरोखरच मी परमेश्वराची ईश्वराची मनप्रो मन अंतकरणातून विश्वासाने श्रद्धेने निष्ठेने पूजा करत असेल आणि घरामध्ये पतीचा शब्दही ओलांडीत नसेल तर या पाण्याच्या योगाने हे प्रेत उठो आणि या माणसाला जीवनदान भेटो. आणि काय आश्चर्य, क्षणात प्रेत सजीव झालं. मांडल्याला आपला पती मिळाला इतकेच काय, पण कुष्ठरोगयुक्त असा त्याला बत्तीस लक्षणीय असा सुंदर देह त्याला लाभला. सर्वत्र आनंदी आनंद झाला. सर्वजण अनुसयेचा आणि अत्रिमुनीचा जय जयकार करू लागले. मांडल्याला किती आनंद झाला काय सांगावे. आणि ती आनंदाने आपल्या घ पतीसोबत राहू लागली. आणि सर्वजणांनी ते आनंद पाहून सर्वजणांना समाधान वाटलं आणि सगळे आपापल्या स्थानी गेले. बद्री आणि अनुसया ही बद्रिका आश्रमी गेली. आपल्या पतीला म्हणजेच अत्री मुनींना सर्व वृत्तांत कथन करून म्हणाली, श्री प्रभू कृपेने, ईश्वराच्या कृपेने, परमेश्वराच्या कृपेने हे कार्य पूर्ण झाले, कार्यसिद्धी झाली, पण यश मात्र तुमच्या पदरी पडले. त्या काळी अनुसयासारखी भगवत भक्त व पतिव्रता या तिन्ही जगात दुसरी, तिन्ही लोकात दुसरी कोणी नव्हती. तथापि अनुसया श्रेष्ठ पदाला पोहोचली असली तरी तिच्या अंतःकरणी गर्व नव्हता व अनुसया तर नव्हतीच नव्हती, म्हणूनच ती अनुसुया नावाला प्राप्त झाली. तर अशी ही त्रेतायुगातील सांडल्या आणि मांडल्या या दोन बहिणीची कथा होती. ही कथा कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की कळवा. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर.